हा, बघायला आलं तेव्हा सांगत होते आमचं ह्या वे, आमचं त्या वे. आता पाणी नाही नळाला साधं. हे असल्या माणसासोबत लग्न केलंय, अवघड झालंय. कधी येतं काय माहिती. बघतच आता, येऊच दे आता. एवढं उन्हाचं मला भांडी घासायला लावलं. कधी येतंय तर फडतंय काय माहिती. ऊन बी किती लागत आहे.
आईला आज बायको बाहेर दिसत. काय खरं नाही बाबा. याला लाखातून एक दिवा आणि ते बी पेटा नाही. याच्या आईला पण सकाळीच म्हणली तर राशन पाणी आणा, राशन तर नाही भेटलं. आज जाऊ दे, पाण्यावर खुश करू, पण तिच्या आईला आज ना तिला हा, लई कामं सांगितली.
आता येऊ दे या माणसाला, ह्यालाच भांडी घासायला होते का नाही बघत आता तू.
हा ना.
कपडे पडलेत, हे पडलेत, हा फरशी राहिली अजून.
हा ना.
काय अय्यो! काय आहे?
अरे पाणी तरी नीट.
पाणी काय पाणी आहे? पाणी नाही, तुम्ही काय पाणी सांडवताय?
अरे तुला काही कळतं का नाही पाणी?
ठेवा ते खाली. बया, काय ह्या माणसाला हाय का नाही?
तुझ्या बापाने लय फसवलंय मला.
हा, आमचं लय सोनं झालंय.
हा.
हा.
असा दिवा दिलाय तर कधी पेटा ना बी. अरे काम करावं धडा धडा.
आतासाठी पाणी नको का पाणी?
अरे माझ्या गावचे मित्र बघ, सकाळीच कामावर जाते, घरात त्यांना काय काम करावं लागत नाही.
त्यांच्या घरात मस्त आहे सगळं, तुमच्या घरात काय आहे? हा.
हा, स्वतःचा बापन काय म्हणला होता? ही आमची पोरगी म्हणजे द्राक्ष आणि दिली काय काळी महिना.
काय म्हणला? आणि तुमचं काय? तुमचं पण असंच झालंय, मोठं घर पोकळ वासा आणि वारा जाई भसा भसा.
म्हणजे हा, अगं मी स्वतःला हाणून घेतो.
काय?
मी उगाच लग्न केलं आईच्या गावात.
हा.
तो माझा बाप म्हणत होता त्या शहरातल्या पोरीच्या नादी लागू नको म्हणून, उगाच लग्न केलंय मी.
म्हणजे काय?
हा?
म्हणजे मी काय, म्हणजे काय समजताय तुम्हाला? हा?
म्हणजे मी तुला एकदा सांगतो बरं का.
एकदा हा काय सांगताय?
जाऊ दे आता काय. अगं पण मला थोडं तरी समजून घेत जा ना ग.
तुम्ही मला समजून घ्या. मला जगाची कामं सांगता तुम्ही, हे कर ते कर, मला मोल करून करून ठेवलाय तुम्ही.
अगं तू मोल करीत जाऊ दे, तुझं घरातलं काम करतोय, पण मला गावात तरी जाऊ दे, काम धंदा तरी करू दे काहीतरी.
ते मला माहिती नाही. पहिलं काम करा घरातलं आणि मग बाहेर उंदडा.
सकाळी उठलं का चहा बनवा, जा तिकडे गोट्यातले काम करा, हे भांडे घासा. नुसता त्रास करून ठेवलाय तिथं.
आता जर जास्त बोलला ना.
बरं नाही, सॉरी.
घासा ती भांडी.
घास.
हा.
भांडे बी आपणच घासा.
मग काय? काय हो? बाई, अहो पाणी नाही, पाणी नळाला.
आता साबण देते का?
साबण ते काय तिथं पडलंय, साबण घ्या. एक काम करायला दुसरं काम करून ठेवायला लागलेत. साबण नीट लावा.
एक गावातला पंडित बोलला होता मला, तुमचं लग्न झालं लय कल्याण होईल.
आणि मग नाही झालं का कल्याण?
कल्याण नाही.
मग?
त्याला सांगतो ना त्या पंडिताची.
हा बघू ना कोण आहे तो पंडित, त्याला मी दाखवते मी. हळू जरा बाई, भांडी तुटत आहे.
हा, भांडे तुटा का तुझे?
हा मग.
माझ्याच लग्नात आलेले.
दिलाय कोणी?
याच्यावर नाव वाचलं का बघ काय.
हा, दुसरं माझं असेल बघा.
कुठे आहे तुझं, कुठे आहे?
दोघांचं मिळून नाही हात काय, माझं तुझं करायचं नाही.
हा ना.
हा.
मोल करीन मला केलंय आणि स्वतः ती रुबाब करीती काय?
करताना तुम्ही मला सांगितलं होतं.
ना पहिलं तसं की इथं माय बाई आहे कामाला म्हणून, हाय का कोण? मलाच बाई करून ठेवलंय.
होय. बाई, काय आनंद शिवला नाही जीवनात. अरे लग्न करून नुसतं काय प्रॉब्लेम मी नुसता. काय आईला?
हळू म्हणलेलं कळतंय का?
पण तुला सांगतो, आज मी आहे ना तुझ्यापासून डिवोर्सच घेणार आहे.
हा घ्या, चला घ्या, आताच आता घ्या.
हा?
हा, मला बी डिवोर्सच पाहिजे आता, लय झालं तुमचं.
नाही, आज शनिवार, उद्या रविवार, सोमवारी घेतो, पण मी चाललो गावात. मला नाही असली बायको करायची. काय त्याच्या आईला त्याच्या.
आ, बाबा काय विसरला का काय? चालला गाडी बाहेर, याला तर कारणच लागत बाहेर जायला. पहिलं इकडे या.
काय?
इकडे या. काय काय हे घरात ठेवा पहिला.
अरे काय काम धंदे करू?
नाही, पहिलं हे घरात ठेवायचं.
हा, हे घरात ठेवायचं का?
हा, घरात ठेवायचं.
हा? आईला मी का तुझा नोकर आहे का? सगळे काम ऐकायचे म्हणजे काय?
हा हो, या नवरा म्हणजे नोकरच असतोय.
अरे जरा तरी बाहेरची काम करू दे ना. घरात घरात काय दिसतं?
नाही करायचं मला ते माहिती नाही, पहिलं माझं घर मला नीट पाहिजे. चला ठेवा घरात.
हे घरात ठेवू का?
हा हा हा, हळू हळू.
मी तुझ्या काय बापाचा नोकर आहे का? बापाचा नोकर आहे ना तुझ्या? तुझ्या तर आहे. तुझ्या बापाचा नोकर आहे ना? ठेवतो ठेवतो ना.
अयो.
घरातच ठेवतो. घे घे, ठेवू घरात उचलून. आता लय चालू होतं तुझं. आजपासून येणारच नाही तुझ्या घरात. बघ दिवस घेतो का नाही.
हा बघू आता कोण दिवस घेते. पहिले या तुम्ही आता इकडे, बघते तुमच्याकडं.
हा बघ बघ, माझं काय तोंड बघ.
इथं पाणी नाही घरात आणि माणसाने सगळं. आता ते डिवोर्स पक्का पक्का, आता डिवोर्स पक्का, पक्का डिवोर्स पक्का. आता काही सोडत नाही मी या माणसाला. बाई, पाणी नाही घरात आणि या माणसाला हाय काय याचं काय? आता काय खरं नाही, आता तर फायनलच.